Vanchit Bahujan आघाडीचे श्रीरामपूर मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार श्री अण्णासाहेब अप्पाजी मोहन यांची प्रचाराची रणधुमाळी उत्तमपणे पार पडली. या मतदारसंघातील प्रत्येक गावागावात जाऊन, वस्तीत जाऊन वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचार केला आणि नागरिकांच्या भावना समजून घेतल्या, नागरिकांशी दिलखुलास संवाद साधला. यासाठीच एक सभा अठरा तारखेला आयोजित करण्यात आली. सर्वच महापुरुषांच्या स्मारकाला अभिवादन करून पदयात्रा करणार आहेत. पदयात्रेचा रूट हा असा असेल की महात्मा फुले यांच्या स्मारकाला अभिवादन करून सय्यद बाबा चौक, त्यानंतर तेथून पुढे छत्रपती शिवाजी महाराज चौक, त्यानंतर गिरमे चौक, त्यानंतर महात्मा गांधी यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास अभिवादन करून त्याच ठिकाणी सभा घेण्यात येणार आहे. प्रामुख्यानं आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर उपस्थित राहणार आहेत. सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधव, नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं अशी विनंती वंचित आघाडीचे श्रीरामपूर मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आनंद उर्फ अण्णासाहेब अप्पाजी मोहन यांनी केले आहे.
नमस्कार. दोनशे वीस श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील आपले वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय अण्णासाहेब मोहन यांच्यासाठीची एकूणच प्रचाराची जी सगळी रणधुमाळी आहे ती अतिशय उत्तम उत्तमपणे पार पाडलेली आहे. या मतदारसंघातील प्रत्येक गावांवर, वाड्या वस्त्यांवर जाऊन आम्ही प्रचार केलेला आहे आणि त्या चांगल्या प्रचाराची एक सांगता पण चांगली व्हावी या हिशोबाने एक सभा येत्या अठरा तारखेला आपण आयोजित करत आहोत. सभेआधी आपण सगळ्या महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करणार आहोत आणि पदयात्रा काढणार आहोत. पदयात्रेचा रूट असा राहील की महात्मा फुले यांच्या आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यांना आपण अभिवादन करू. तिथून पुढे सय्यद बाबा चौक, शिवाजी शिवाजी चौक, त्याच्यानंतर गिरमे चौक, पुढे महात्मा गांधींच्या पुतळ्याला अभिवादन करणार आहोत आणि सांगता सभा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून त्याच ठिकाणी सभा आपण घेणार आहोत. त्या सभेसाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं ही आम्ही विनंती करत आहोत. सभेसाठी प्रामुख्याने भीमराव आंबेडकर हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर जिल्ह्याचे अध्यक्ष विशाल भैया कोळगे, आमच्या प्रदेशच्या प्रवक्ता आणि आमच्या सोबत दुसरे प्रवक्ता असलेले अरुणाबा जाधव, त्याचबरोबर दिशाताई, ह्या सगळेच ही सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. माझी विनंती राहील आपल्या सगळ्यांना की सकाळी दहा वाजता सुरू होणाऱ्या पदयात्रेसाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्या यांच्या पुतळ्याजवळ होणाऱ्या सभेसाठी, सांगता सभेसाठी आपण सगळ्यांनी उत्साहामध्ये प्रचंड संख्येने उपस्थित राहावं. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.